चांगली कातर घ्या.
हे कार्यकर्ते उभा राहून ना त्याचे फोटो येतात, त्याचे फोटो येतात.
हं?
आज वरणगावमध्ये जवळपास तीन कोटीच्या आसपासच्या कामांचं भूमिपूजन होत आहे. याआधीही बऱ्याचशा कामांचं भूमिपूजन झालेलं आहे, पण आज विशेषतः तीन कोटीच्या आसपासचे विविध भा विविध भागातील रस्ते, काही डांबरीकरण आहे किंवा कॉन्क्रिटीकरण आहे, काही हॉल आहे, त्याचं भूमिपूजन आज होत आहे. त्याच्यामुळे सगळेच आमच्या सहकाऱ्यांसोबत आजच्या सगळ्याच कामांचं भूमिपूजन आजच्या दिवशी होत आहे.
आरोप करताय की तुम्ही विकास केला नाही असा आरोप करताय.
कशाबद्दल या अडीच वर्षामध्ये कोट्यवधी रुपयाची कामं मंजूर झालेली आहे. विरोधकांनी सांगावं कोणत्या क्षेत्रात विकास नाही झाला आहे. सिंचनाच्या कामांमध्ये विकास झाला आहे. पाचशे एक्केचाळीस कोटी रुपयाची ओझरखेड्यावर जी पाईपलाईनची सुरू आहे, ओझरखेडा धरण कंप्लीट झालेलं आहे, त्याच्या माध्यमातून सगळ्या सिंचनासाठी पाणी उपलब्ध होणार आहे. जवळपास साडेचारशे ते पाचशे कोटी रुपयाचे नुसते रस्त्यांची कामं मंजूर आहे. प्रत्येक गावामध्ये हॉल मंजूर आहे, प्रत्येक विद्युतचे कामं असेल ते सगळे मंजूर झालेले आहे. म्हणजे स्टेट गव्हर्नमेंट, नाबार्ड असेल, हॅमच्या माध्यमातून असतील किंवा डी पी डी सीतून असतील, कोट्यवधी रुपयाचे या अडीच वर्ष अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये जवळपास हजार कोटीच्या वर कामं मंजूर झाले आहेत. बरीचशी कामं झाली आहे, काही सुरुवात झालेली आहे आणि काही कामं आता होत आहेत.
भुसावळ विधानसभा मतदारसंघामध्ये पत्रकार परिषदेचा आता वेग वाढला आहे. पत्रकार परिषदेत आरोप मोठ्या प्रमाणावर होत आहे.
आणि याच्यावरनं तुम्हीच ठरवा की पाच वर्ष सगळे झोपलेले असतात आणि जे नेमकं इलेक्शन येतं तेव्हा सांगता हे नाही झालं, ते नाही झालं, हे नाही केलं. पाच वर्ष काय झोपलेले असता का ते? पाच वर्षात त्यांनी सांगायला पाहिजे होतं की हे काम बाकी आहे, ते काम बाकी आहे. त्याच्यामुळे विरोधकांचं काम आहे विरोध करणं.
भुसावळ भुसावळमध्ये रस्ते आणि पाण्याची मोठी समस्या असे आरोप करताय.
भुसावळमध्ये फक्त मुख्य रस्त्याचा प्रॉब्लेम होता, बाकी सगळ्या गल्ली गोळामध्ये रस्ते झालेले आहे. जामनेर रोडचंही काम आजच सुरू झालं, आजच जामनेर रोडचं काम सुरू झालेलं आहे, तेही लवकरच कंप्लीट होऊन जाईल डांबरीकरणाचं काम. आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न जरूर आहे वरणगाव आणि भुसावळमध्ये. वरणगावमध्ये त्याचं काम ऑलरेडी प्रगतीपथामध्ये आहे आणि भुसावळमध्ये मी आधीच सांगितलं ते एकशे एक तीस कोटी रुपये अजून अतिरिक्तचे मंजूर झालेले आहे. आता ते एवढी मोठी योजना आहे, कोणी जर म्हटलं असेल की लगेच ते कंप्लीट होऊन जायला पाहिजे तर ते होणार नाही. मी आधीच प्रत्येकाला क्लिअरली सांगतो की भुसावळमध्ये पिण्याच्या पाण्याचा अजून एक वर्ष त्रास राहील, त्याच्यानंतर सगळं काम होईल. जवळपास अकरा टाक्यांपैकी नऊ टाक्या कंप्लीट झालेल्या आहेत, नव्वद टक्के पाईपलाईन कंप्लीट झालेली आहे. फक्त आता सोर्स आणि डब्ल्यू टी पी प्लान याच्यात आता नव्याने मंजुरी मिळाली. जो काही टेक्निकल प्रॉब्लेम होता तो सॉल्व्ह होईल आणि तो टेक्निकल प्रॉब्लेम आता सॉल्व्ह झालेला आहे. एक दोन दिवसामध्ये त्याची वर्क ऑर्डर भेटेल आणि त्या कामालाही सुरुवात होईल. एखाद्या वर्षामध्ये सगळ्या भुसावळमध्ये व्यवस्थित पाणी येईल.